जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी सिद्राम कांबळे तर उपसभापतीपदी दर्याप्पा सुतार. जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी सिद्राम दत्तू कांबळे राहणार नांदणी व उपसभापतीपदी दर्याप्पा बाबू सुतार राहणार दत्तवाड यांची बिनविरोध निवड झाली. बाजार समितीच्या सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर सभागृहात संचालक मंडळाच्या बैठकीत सभापती व उपसभापती पदासाठी विशेष सभा झाली. सहाय्यक निबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी अनिल नादरे हे सभेच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी सभापती पदासाठी सिद्धराम कांबळे यांचे नाव सुभाषसिंग राजपूत यांनी सुचवले व किरण गुरव यांनी अनुमोदन दिले, तर उपसभापती पदाकरता दर्याप्पा सुतार यांचे नाव शिवाजी चव्हाण यांनी सुचवले, त्यास महावीर पाटील यांनी अनुमोदन दिले. यावेळी सभापती पदासाठी सिद्धराम कांबळे, उपसभापती पदाकरता दर्याप्पा सुतार यांचे एकमेव अर्ज दाखल झाल्याने या पदाच्या निवडी बिनविरोध झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी अनिल नादरे यांनी जाहीर केले. या निवड सभेत संचालक रामदास गावडे, शिवाजी चव्हाण, महावीर पाटील, सुरेश मानगावे, दीपाली चौगुले, माधुरी सावगावे, चंद्रकांत जोग, संजय अणुसे, अण्णासो पांदारे, किरण गुरव, प्रवीणकुमार बलदवा, दादासो ऐनापुरे, भगवान पाटील तसेच बाजार समितीचे सचिव सुनील गावडे व कर्मचारी वर्ग यांच्यासह तालुक्यातील कार्यकर्ते, संस्था पदाधिकारी उपस्थित होते. जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी सिद्धराम कांबळे तर उपसभापतीपदी दर्याप्पा सुतार यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर कारखाना चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सिद्धराम कांबळे हे गणपतराव पाटील गटाचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. सर्वसामान्य आणि दलित कुटुंबातील व्यक्तीला बाजार समितीचे सभापती करून एक प्रामाणिक कार्यकर्त्याचा सन्मान केला असून सिद्धराम कांबळे यांच्या निष्ठेचं हे फळ मिळाले असल्याच्या भावना मान्यवरांनी व्यक्त केल्या. यावेळी कारखाना संचालक शेखर पाटील, रघुनाथ म्हेत्रे, बापूसाहेब परीट, शंकर कांबळे, महेश परीट, ग्रामपंचायत सदस्य दीपक कांबळे, शीतल उपाध्याय, किरण वठारे, संजय अणुसे, संजय गुरव, संजय सुतार, संजय मगदुम, आशिष कुरणे, राहुल शिंगे, उमेश कामत यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.